नमस्कार शिक्षक मित्र हो, आपण rojnishi उपक्रम आपल्या शाळांमध्ये कशा प्रकारे राबवावा याची माहिती घेत आहोत आणि आत्ताचा आपला हा जो चौथा भाग आहे तो म्हणजे डॉक्टर अनिल काकोडकर यांनी शिक्षकांना हा उपक्रम राबविण्यासाठी केलेलं मार्गदर्शन.
नमस्कार. कुठल्याही देशाचं बलस्थान म्हणजे त्या देशाची युवा शक्ती. आपण आपल्या युवा मंडळींची जडणघडण कशी करतो याला खूप महत्त्व आहे आणि अर्थातच ही जडणघडण आपल्याला अगदी सुरुवातीपासून म्हणजे मुलं मुली शाळेत असतानापासून करणं आवश्यक आहे. या दृष्टीने शाळातले शिक्षक करीत असलेले प्रयत्न, पालक मंडळी करत असलेले प्रयत्न यांच्याच जोडीने Bhagyashree Foundation एक मोठा अभिनव उपक्रम राबवत आहे. सक्षम नागरिक मोहीम याबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला असं म्हणता येईल की मुलं शाळेमध्ये जातात, शाळेमध्ये प्रत्येक वर्गाचा एक ठरलेला अभ्यासक्रम असतो आणि शालेय ज्ञानाबरोबरच त्यांना एकूणच समाजात ज्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी घडत असतात, आसपासच्या निसर्गात ज्या गोष्टी घडत असतात, या सर्वांच्याबद्दल एक प्रकारचं आकलन असलं पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांना व्यक्त होता आलं पाहिजे. मित्रमंडळीत त्यांच्या मतांची देवाणघेवाण करता आली पाहिजे आणि अशा प्रकारच्या, ज्याला आपण म्हणतो पिअर टू पिअर लर्निंग, अशा प्रकारच्या वातावरणातून त्यांना स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःचा विचार आणि अर्थातच जगात पुढे आपल्याला काय करायचं आहे याबद्दल ठोस मानसिकता मनात निर्माण होणं, या सगळ्या गोष्टी खूप आवश्यक आहेत. मुलांचा जर विकास झाला तर एका बाजूला ते चांगल्या प्रकारचे ज्ञानार्जन करू शकतील पुस्तकी ज्ञानाच्या संदर्भात, पण त्याचबरोबर जीवन शिक्षणाच्या संदर्भात सुद्धा ते चांगल्या प्रकारचं ज्ञानार्जन करू शकतील. याच उद्देशाने rojnishi उपक्रम निर्माण केला आहे. या rojnishi कार्यक्रमाच्या माध्यमातून एक चांगल्यापैकी पेडागॉगी तयार केलेली आहे.
आत्तापर्यंत जे मार्गदर्शन होतं ते सरांनीच केलेलं आहे, पण तरी देखील काही विशेष सूचना त्यांनी तुम्हाला दिलेल्या आहेत आणि त्या मी तुम्हाला आता सांगत आहे. कारण सरांचं असं म्हणणं आहे की या rojnishi उपक्रमामध्ये शिक्षकांची जी भूमिका आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. सुरुवातीलाच हे मी तुम्हाला सांगितलं होतं की कुठलीही संस्था आली, कुठलेही उपक्रम आले, कितीही तज्ज्ञ व्यक्ती जरी असल्या तरी विद्यार्थ्यांचं जे लक्ष आहे ते पूर्णपणे शिकताना कोणावर असणार आहे? शिक्षकांवर.
त्यांना पूर्णपणे घडवण्याची जबाबदारी कोणाची आहे? शिक्षकांची आहे.
सक्षम नागरिक मोहिमेअंतर्गत rojnishi उपक्रम आणि आत्मनिर्भर युवक उपक्रम या अंतर्गत जे शिक्षक उत्तम काम करतात त्यांना आपण माननीय डॉक्टर अनिल काकोडकर, माननीय लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर आणि इतर मान्यवरांच्या सहीचे सर्टिफिकेट प्रदान करतो.
आणि त्यासाठीच शिक्षकांना त्यांनी ज्या केलेल्या सूचना आहेत त्या आपण ऐकून घ्याव्यात. ह्या पुस्तिकेत देखील आहेत. ज्या मुलांच्या घरी शैक्षणिक वातावरण नाही आहे तर अशा विद्यार्थ्यांकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे, कारण त्यांना जर आपण तुलना फक्त परीक्षेतील मार्कांवरून केली आणि त्यांना आपण जर पटकन असं कधी कधी म्हणतो की हा ढच आहे किंवा हा असाच आहे, तर काय होतं ना, विद्यार्थ्यांच्या मनावर ते कोरलं जातं की मी ढ आहे आणि त्यामुळे त्यांची जी पुढची प्रगती आहे ती त्या भावनेतून होते. त्यांच्या भावनिक जो आपण पातळ्या बघितल्या त्या पातळीलाच आपण पहिल्यांदा लावतो की हा मी ढ आहे, कारण माझ्या शिक्षकांनी दुसऱ्यांना सांगताना सांगितलं की हा ढ आहे. तर त्याच्यामुळे पहिल्यांदा मुलांशी जेव्हा तुम्ही संवाद साधाल तेव्हा तो आपुलकीचा असणं आवश्यक आहे. त्यांना समजून घेऊन, त्यांच्या घरातलं वातावरण समजून घेऊन त्या दृष्टीने तुम्ही हा संवाद साधणं आवश्यक आहे. rojnishi उपक्रमामध्ये आम्ही सुरुवातीलाच मुलांचं वर्गीकरण सांगितलेलं आहे की आकलन क्षमता चांगली, आकलन क्षमता मध्यम आणि आकलन क्षमता कमी. परंतु हे कधीही त्यांना आपल्याच मनात आधी असता कामा नये, ही काहीतरी कोणीतरी उच्च मुलं आहेत आकलन क्षमता चांगली म्हणजे आणि आकलन क्षमता कमी म्हणजे कोणीतरी खालच्या स्तरावरची मुलं आहेत, तर हे असं वर्गीकरण आपल्याला करायचं नाही आहे. त्यांची उन्नती करण्याच्या दृष्टीने आपल्याला हे वर्गीकरण करायचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवणं आवश्यक आहे. कुठलीही गोष्ट शिकवताना तुम्ही पाठांतरावर भर देऊ नका. मुलांची विचार करण्याची क्षमता, निरीक्षणाची क्षमता वाढवणे या गोष्टींवर भर असावा. rojnishi उपक्रमामध्ये लिहायला देऊन या बाबतीत त्यांची प्रगती कशी होत आहे याचा आढावा तुम्हाला घेता येईल. जेव्हा तुम्ही त्यांना वेगवेगळ्या विषयांवर लिहायला सांगता तेव्हा एक तक्ता दिलेला आहे सरांनी, या पुस्तिकेमध्ये आहे तो, आणि त्या तक्त्यावरून तुम्हाला कळेल की नोंद कशी करायची, याची निरीक्षण क्षमता कशी आहे, हा ढ आहे की हुशार आहे की A+ की B+ हे नाही करायची, याची निरीक्षण क्षमता कशी आहे, याची विचार करण्याची पद्धत कशी आहे, आकलन क्षमता कशी आहे. एक वेगळी पद्धत आहे, एकदा समजली की ती लिहिणं फार सोपं आहे तुम्हाला आणि मजा देखील येईल एक शिक्षक म्हणून आपल्याला आपल्या समोर आलेले हे विविध जीव जाणताना. आणि पुढच्या जेव्हा वर्गात ती मुलं जातील एक वर्ष rojnishi उपक्रम राबवून, तेव्हा त्या शिक्षकांना तर ह्या विद्यार्थ्यांचा एक अंदाज येण्यासाठी त्याचा मदत होईल.
मुलांचा शब्दसंग्रह वाढवणे ही गोष्ट शिक्षणात फार महत्त्वाची आहे. यासाठी त्यांना जास्तीत जास्त गोष्टींचे निरीक्षण करू दे. प्रत्येक वेळेला तुम्हाला त्यांना बाहेर नेणे शक्य नसेल तर याकामी इंटरनेटचा उपयोग करून विविध भौगोलिक प्रदेश, मूल्य शिक्षण देणाऱ्या छोट्या गोष्टी, इतिहास, विज्ञान, भाषा यावर आधारित कथा, किस्से इंटरनेटच्या सहाय्याने तुम्ही त्यांना दृश्य स्वरूपात दाखवू शकता. इंटरनेट असतो, आपण त्यांना दाखवतो, पण त्याच्यावर आपण बोलणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये काय सांगायचं आहे, यूट्यूब नाही तर यूट्यूबच प्रगती करेल ना मुलांची. यूट्यूबवर कितीतरी विविध व्हिडिओ आहेत, तर ह्यानी प्रगती का होत नाहीये, त्यातून काय घ्यायचं काय नाही घ्यायचं, त्याच्याकडे कुठल्या दृष्टिकोनाने पाहायचं हे आपल्याला त्यांना सांगणं आवश्यक आहे. आणि यातून हळूहळू गमती गमतीमध्येच त्यांचा शब्दसंग्रह वाढायला लागेल. तुम्ही प्रत्येक वेळेला बाहेर नेणं शक्य नसेल तर इंटरनेटवर जे काही तुम्ही दाखवाल, मोठ्या स्क्रीनवर दाखवाल, प्रोजेक्टरवर, तर मुलांना त्याविषयी जेव्हा नंतर लिहायला सांगितलं तर विविध त्यांच्या कल्पनेने लिहायला सांगा, त्यांच्या पद्धतीने लिहायला सांगा, म्हणजे ते गमतीत लिहितील आणि अनेक गोष्टींचं ज्ञान त्यांचं वाढेल. मुलांमध्ये न्यूनगंड किंवा अहंगंड दोन्ही निर्माण होऊ न देणे याची खबरदारी शिक्षकांनी घ्यायला हवी, कारण या दोन्हीचा नकारात्मक परिणाम मुलांच्या मूलभूत क्षमतांवर, बेसिक ॲबिलिटीवर होतो. ज्याप्रमाणे न्यूनगंड हा वाईट आहे त्याप्रमाणे अहंगंड निर्माण होणं ही देखील वाईट गोष्ट आहे. कारण जेव्हा एखाद्या गोष्टीविषयी अहंकार मनात येतो, सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स येतो, तेव्हा तो विद्यार्थी पुढे जाऊन दुसऱ्यांबरोबर एकत्र मिळून मिसळून कुठलीही कृती करू शकत नाही. आणि ही जी लीडरशिप म्हणतो त्या लीडरशिप क्वालिटीमध्ये हा न्यूनगंड आणि अहंगंड दोन्हीही असणं योग्य नव्हे. तर त्यामुळे ह्या गोष्टीची खबरदारी घेणं आवश्यक आहे. आणि मूल्य शिक्षण जे आहे आपण त्यामध्ये या गोष्टी आपण चांगल्या प्रकारे समजावू शकतो विद्यार्थ्यांना विविध उदाहरणं देऊन, परंतु यासाठी त्यांना आपल्याला रोजनिशीचा उपयोग करून घ्यायला हवा. कारण आपण ऐकतो अनेक गोष्टी, परंतु ऐकताना त्या विसरून जातो. जेव्हा आपण त्या लिहून ठेवतो, एखादी आज मला ही गोष्ट कळली आणि ती लिहिली, तर त्याचा आपल्या वर्तणुकीवर जास्तीत जास्त चांगला परिणाम होण्यासाठी मदत होते. एखादा विषय शिकवल्यावर तो सर्वांना समजला आहे की नाही हे पाहण्यासाठी किंवा प्रत्येक मुलाने त्यावर विचार करावा यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे गट बनवून त्यांची आपापसात चर्चा घडवून आणावी व त्यानंतर त्यांना त्याविषयी रोजनिशीत लिहायला सांगावे. यामुळे प्रत्येक मुलाला शिकवण्याच्या प्रक्रियेत आपण योगदान देत असल्याचा आनंद मिळेल व अभ्यास कंटाळवाणा वाटणार नाही. फार महत्त्वाचा हा मुद्दा सरांनी सांगितलेला आहे, हा नीट समजून घ्या प्रथम.
आपण मगाशी बघितलं की rojnishi उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना वर्गात शिकवलेल्या विषयांवर लिहायला सांगायचं आहे. तर सरांनी हा एक अजून सल्ला दिलेला आहे तुम्हाला अधिक सोपं करण्यासाठी हे, की मुलांचे जर गट बनवले, पहिले गट आपण बनवलेच आहेत, आकलन क्षमता उत्तम, आकलन क्षमता मध्यम आणि आकलन क्षमता कमी. परंतु ह्या तिन्ही गटातली 2 2 2 मुलं, 3 3 3 मुलं, 2 2 2 म्हणजे एक 6चा गट होईल किंवा 1 1 1 मूल म्हणा, अशी जर मिक्स केली आणि त्यामधून जर त्या समान मुलं नसतील, कधी कधी आकलन क्षमता चांगली उत्तम असणारी मुलं 5 असतील वर्गात, आकलन क्षमता मध्यम असणारी 10 असतील आणि आकलन क्षमता कमी असणारी 15 असतील, तर त्या प्रकारे की एक मूल ह्या गटातलं, 2 मुलं त्या गटातली आणि 3 मुलं त्या तिसऱ्या गटातली, यामुळे होईल काय की त्यांना तिन्ही पद्धतीच्या विद्यार्थ्यांना एकत्र चर्चा करायला जर सांगितली त्या विषयावर, तर ज्यांना आकलन क्षमता चांगली आहे त्यांच्यामुळे मध्यम आकलन क्षमता असणाऱ्या मुलांना आणि कमी आकलन क्षमता असणाऱ्या मुलांना एक रिव्हिजन होईल त्या विषयाची, थोडं तरी समजेल आधीपेक्षा, आणि त्याविषयी तुम्ही रोजनिशीत लिहायला सांगितलं तर त्यांचा अधिक सराव होईल. ज्यांची आकलन क्षमता चांगली आहे त्यांचा उत्तम प्रकारे सराव होईल यामुळे. कारण आपण जेव्हा अजून एकदा समजावतो, ज्ञान ही गोष्ट अशी आहे ना, ती कितीही दिली तरी आपली वाढते, आपली काही कमी होत नाही. तर ही या बाबतीत एक उदाहरण आपल्या आज मुख्यमंत्र्यांच्या प्रिन्सिपल सेक्रेटरी माननीय अश्विनी भिडे मॅडम यांनी त्यांची यश म्हणजे काय या पुस्तकासाठी मुलाखत घेताना एक फार सुंदर उदाहरण यातलं दिलेलं आहे, याविषयीच दिलेलं आहे की त्या लहान असताना विविध ग्रामीण भागात त्यांचं शिक्षण झालेलं आहे त्यांच्या वडिलांच्या बँकेतील नोकरीमुळे. आणि मॅडम म्हणतात की अतिशय म्हणजे आर्थिक परिस्थिती कमी असलेली किंवा ग्रामीण भागातली, ज्यांच्या घरी जाणीव नाही शिक्षण विषयक, असे विद्यार्थी त्यांच्या वर्गात होते. आणि त्या जेव्हा पहिल्या यायच्या वर्गात दरवर्षी, तर शिक्षकांनी त्यांच्या एका त्यांना सांगितलं की तू पहिली येणं एवढंच पुरेसं नाहीये, तर तुझ्या वर्गातल्या इतर विद्यार्थ्यांचा विकास तू घडवून आणतेस का, ते महत्वाचं आहे. तुला जे येतं ते दुसऱ्यांना समजावून सांगतेस का? तर त्या म्हणाल्या त्यामुळे मी त्या विद्यार्थ्यांना ज्यांना येत नव्हतं अगदीच त्यांना एक्स्ट्रा क्लास घेऊन वर्गानंतर थोडा वेळ बसून, शाळेनंतर थोडा वेळ बसून मी त्यांना शिकवायचे आणि त्या विद्यार्थ्यांना ते विषय समजायला लागले. आणि नंतर गुरुपौर्णिमेला त्या विद्यार्थ्यांकडून सरांनी छोटं रब्बर, पेन्सिल, असं काही चॉकलेट, असं छोटं छोटं एक वस्तू घेऊन त्या एक पुरचुंडी बनवून त्यांना दिल्या होत्या. आणि त्यांना एक ते अचिव्हमेंटचं फिलिंग आलं की अरे मी ह्यांना ते नॉलेज दिलं. तर अशा प्रकारे आपण आकलन क्षमता चांगल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या देखील मदत घेऊन इतर मुलांचा विकास घडवून आणण्यासाठी प्रयत्न करू शकतो. rojnishi लिहिण्यासाठी विद्यार्थ्यांचे आपण 3 गट केलेले आहेत.
त्यामध्ये दुसरा जो गट आहे ज्यांची आकलन क्षमता अगदी कमी आहे, त्यांना लिहिता वाचता येत नाही आहे, तर त्यांनी छोटीशी जरी चांगली गोष्ट केली, उदाहरणार्थ बाराखडी व्यवस्थित लिहिली, जोडाक्षरे लिहिली, एखादा पाढा पाठ केला किंवा एखाद्या मुलाला मदत केली, काही एक चांगलं काम केलं, तर त्याविषयी त्यांचं कौतुक करा. काय होतं, आपण चांगलं लिहिलेल्या मुलांचं नेहमी कौतुक करतो. आता मी जेव्हा वर्गात जाते कोणत्याही भेट द्यायला, तेव्हा सगळे मॅडम ही मुलं स्कॉलरशिपला आली आहेत, ही मुलगी पहिली आली, बाकीची मुलं गपचूप असतात. तर कित्येक मुलांना काही करायची इच्छा असते. रोजनिशीमध्ये लिहिलेलं एका विद्यार्थिनीचं उदाहरण आहे की ग्रामीण भागामध्ये शेती करणारे वडील आणि त्या शेतीमध्ये म्हणजे त्या पुरामध्ये सगळं शेत वाहून गेलं आणि आर्थिक नुकसान बरंच झालं. तेव्हा त्या विद्यार्थिनीचा वाढदिवस होता नेमका त्या काळात आणि तिला वाटलं की इतर मैत्रिणी केक आणतात, नवीन कपडे आणतात, तर माझा देखील वाढदिवस त्याच पद्धतीने व्हावा. वडिलांना तिने सांगितलं की तुम्ही माझा वाढदिवस साजरा करा, पण वडील म्हणाले यावेळेला काही शक्य नाही आहे. पण मुलीचा हट्ट होता म्हणून कसं तरी करून त्यांनी तो कपडे आणले नवीन, केक आणला आणि तिचा वाढदिवस साजरा केला. 4-5 दिवसांनी तिने बघितलं की एक ज्यांच्याकडून कर्ज घेतलं होतं वडिलांनी ते काका येऊन ते पैसे मागत होते. तर तिने ऐकलं ते, तर तिने ते रोजनिशीमध्ये तिच्या लिहिलं होतं की मला हे कळलं की अशा प्रकारे हट्ट करता कामा नये, आपल्या वडिलांचं ऐकणं आवश्यक आहे. त्यांनी पुढच्या वर्षी मला घेऊन दिला होता. त्या वर्षी ती मुलगी स्कॉलरशिपमध्ये आली नव्हती, पण तिच्या त्या rojnishi वाचून आम्ही तिचं कौतुक केलं, तेव्हा तिला फूल दिलं, तर इतकं आनंद वाटला. तर प्रत्येक जण स्कॉलरशिपला येणं काही आवश्यक नाही आहे. ह्याचा अर्थ असा नव्हे की स्कॉलरशिपला येणारी मुलं कमी आहेत, प्रत्येकाचं कौतुक झालं पाहिजे. जो येतोय स्कॉलरशिपला, चांगल्या प्रकारे अभ्यास करतोय, त्याचं कौतुक सर्व स्तरामधून होणार आहे. परंतु ज्यांचं कौतुक काही कारणाने होत नाहीये त्यांचं कौतुक आपल्या शिक्षकांची ही जबाबदारी आहे की त्यांचं कौतुक आपण करणं आवश्यक आहे. यामुळे त्या विद्यार्थ्यांना देखील पुढे जाण्याची एक इच्छा उत्पन्न होईल मनात, आपण कुठे न्यूनगंड येणार नाही. घेतला प्रोत्साहन माणसाला पुढे जाण्याचे बळ देते. याचप्रमाणे पहिल्या गटातील मुले ज्यांच्या क्षमता चांगल्या प्रकारे विकसित झाल्या आहेत त्यांनी एखादे चांगले काम केले, एखाद्या विषयावर काही चांगले लिहिले, दुसऱ्या मुलांना त्यांनी शिकवलं असेल तर त्याची चर्चा किंवा वाचन तिन्ही गटांसमोर होऊ दे, म्हणजे इतर मुलांना त्यातून शिकता येईल. अभ्यासक्रमाव्यतिरिक्त देखील मुलांनी काही वेगळे काम केले असेल, वेगळ्या विषयावर लिहिले असेल, वर्तमानपत्रातील बातमी, सामाजिक जागतिक प्रश्न, विज्ञान, गणितातील काही माहिती असे काही वेगळे लिहिले असेल तर ते आवर्जून सर्वांसमोर वाचून दाखवा. त्यांनी लिहिलेलं चांगलं जे आहे ना ते किंवा इतरांना ज्याचा उपयोग होणार आहे अशा गोष्टी जरूर वाचा सर्वांसमोर. मार्कांवरून मुलांचे कधीही वर्गीकरण करू नका. प्रत्येक मुलामध्ये कुठला चांगला गुण आहे याचे निरीक्षण व परीक्षण शिक्षकांकडून होणे आवश्यक आहे.
आपल्याला कळायला हवं की ह्यांच्यामध्ये चांगलं काय आहे, ते चांगलं काय आहे ते कळलं नाही तर त्यासाठी प्रयत्न आपण घ्यायला हवे आहेत. आणि हे तर खरं आहे की प्रत्येक जो जीव देवाने घडवलेला आहे त्याला काहीतरी चांगलं त्यांनी दिलेलं आहे. तर तो शाळेतून जेव्हा पुढच्या इयत्तेत जाईल वर्गातून, त्याचा चांगला गुण त्याला सांगणं ही आपली जबाबदारी आहे. मुलांना मार्गदर्शन करताना किंवा त्यांच्याकडून रोजनिशीमधून काही लिहून घेताना सॉफ्ट स्किल्सवर भर द्या, जसे की त्यांची ग्रहण क्षमता, संभाषण कौशल्य, विचारांमधील सृजनशीलता, एकत्रित काम करण्याची क्षमता, वेळेचे नियोजन, मूल्यक्षमता, सकारात्मक विचार करण्याची क्षमता अशा गोष्टींवर भर देऊन त्याद्वारे त्यांना उपक्रम द्या. तुम्ही मुलांना, विद्यार्थ्यांना बघा की ते कोणत्या प्रकारचे आहेत, काय काय त्यांच्यामध्ये दुसऱ्या गोष्टी, सॉफ्ट स्किल्स काय काय आहेत, कशा प्रकारे ग्रहण करतात, ते प्रश्न विचारतात का काही, तेव्हा क्रिटिकल थिंकिंग आहे का त्यांच्यामध्ये. कदाचित त्यांना त्याचं पाठ करणं जमत नसेल पण प्रश्न येतो का आपण शिकवताना त्यांच्या मनात, आणि त्या प्रश्नामुळे इतरांना काही चांगलं शिकायला मिळत आहे का. तशा वेगवेगळ्या गोष्टीचं निरीक्षण करून त्याद्वारे त्यांचं मूल्यमापन करणं आवश्यक आहे. rojnishi उपक्रमामध्ये मुलांचे वाचन वाढवण्यावर भर द्या. आजूबाजूचा परिसर बघणे, घरातील गोष्टींचे निरीक्षण, शाळेमध्ये जे काही शिकवले जाते त्याविषयी लिहिणे, याबरोबरीने त्यांच्यामध्ये वाचनाची आवड विकसित करण्याचा प्रयत्न करा. वाचन ही फार आवश्यक गोष्ट आहे. सगळ्या अगदी शिक्षण तज्ज्ञांनी हे आवर्जून नमूद केलेलं आहे की चांगलं वाचन हे व्हायलाच हवं, प्रत्येक मनुष्याकडून ते व्हायला हवं. आणि आपण देखील बघतो की चांगल्या पुस्तकांमधून आपण एक चांगली गोष्ट शिकतो. चित्रपट असतो ना, तो मला काही नावं नाही ठेवायची, फक्त एवढं सांगेन की आपण वाचतो तेव्हा एक निखळ विचार आपल्यामध्ये येतात, पण चित्रपटामध्ये जरी त्याचा इफेक्ट जास्त प्रमाणात होत असला तरी तो इफेक्ट आहे ना तो सादरीकरणामधून येतो. तर त्याच्यामुळे ते व्यक्ती ते कसं सादरीकरण करते ह्याला एक मर्यादा येते. पण खरे शिवाजी महाराज आणि त्या पडद्यावरचे शिवाजी महाराज कुठेतरी दुसऱ्या कोणीतरी ती भूमिका साकारलेली असताना आपल्याला खरे शिवाजी महाराज तितके पडद्यावर नाही कळणार जितके वाचनामधून कळतील, एका चांगल्या लेखकाने लिहिलेल्या वाचनामधून. पुन्हा त्या लेखकाचा उद्दिष्ट फार महत्त्वपूर्ण आहे की कोणत्या उद्दिष्टाने तुम्ही लिहिता आहात, की खरंच समाज प्रबोधन करण्यासाठी की माझी पुस्तकं खपण्यासाठी. तर त्यामध्ये जे खरं एक ओतलं जातं ना, ती खरेपणाची जी भावना असते ती पोहोचते. आणि यासाठी चांगल्या लेखकांचं, चांगल्या पुस्तकांचं वाचन करायला लावा विद्यार्थ्यांना. त्यामुळे काय होईल की जेव्हा आपण वेगवेगळ्या गोष्टी बघतो, निरीक्षण करतो, दुसऱ्यांनी वाचलेल्या काही गोष्टी आपण मूल्य शिक्षणामध्ये वेगवेगळ्या गोष्टी त्यांना सांगू तेव्हा त्याविषयी अधिक वाचावं, जाणून घ्यावं, आपले विचार व्यक्त करावे असं त्यांना वाटायला लागेल. कुठलीही भाषा ही व्याकरण समजून विकसित होत नाही. गणित, विज्ञान हे फॉर्म्युले पाठ करून होत नाही, तर त्यासाठी तो विषय मुळापासून समजून घ्यावा लागतो, त्यात गोडी उत्पन्न व्हावी लागते. एखाद्या गणिताच्या शिक्षकांना त्या गणिताची आवड असेल तर आपसूक त्यांच्या विद्यार्थ्यांमध्ये त्या गणिताची आवड उत्पन्न होते. आणि ह्यासाठी तुम्ही त्या विद्यार्थ्यांना एक खेळीमेळीने, गमती जमतीने कथा सांगून त्याच्याविषयीच्या ते गणित किंवा विज्ञान किंवा इतर विषय शिकवणं आवश्यक आहे. त्यावर त्यांना वेगळे प्रश्न त्यांच्या मनात आले असतील तर ते ऐकून घ्या. त्यांना जर काही विचारायचं असेल तुम्हाला तर त्या गणितात देखील अगदी त्यांना काही विचारायचं असेल तर ते प्रश्न विचारू देत. अमुक नळाला अमुक वेळ पाणी आलं तर अमुक जो हौद दिलेला आहे तो किती वेळात भरेल, तर अशा प्रकारची जी गणितं आहेत ती तुम्ही एक गोष्टी रूपाने एक छान अजून चांगल्या प्रकारे त्यांना सांगू शकता. त्यांचं जर प्रश्न आले की पाणी मग फुकट नाही घालवायचं का, पाणी कशा प्रकारे एवढ्या हौदातून पाणी वाहून गेलं तर फुकट जाईल का, तर त्याची उत्तरं त्यांना व्यवस्थित पद्धतीने द्या, त्यांच्याशी चर्चा करा. तर ह्यामुळे होईल काय की प्रत्येक विषय हा मुलांना आवडीने शिकावा असा वाटेल. काही विद्यार्थी असे असतात की ज्यांना एखाद्या विषयाची निसर्गतः आवड असते. गणित विषय एखाद्या विद्यार्थ्याला अगदी लॉजिकल थिंकिंग जे आहे ते अगदी लहानपणापासून येत असतं. चौथीच्या विद्यार्थ्याला पाचवीतलं गणित पण पटकन समजेल, तर एखाद्या सातवीतल्या विद्यार्थ्याला तिसरीतला भूगोल पण येत नसतो. तर ह्या जो फरक आहे त्यांच्या स्वतःच्या एका क्षमतांमधला, त्यांच्या आवडीनिवडींमधला, हा समजून घ्यायला तुम्हाला रोजनिशीचा उपयोग होईल आणि त्याकडे त्यांची गोडी वाढवण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकता. शिक्षकांनी मुलांशी संवाद साधणे फार आवश्यक आहे. यामुळे त्यांच्या कित्येक समस्या जास्त गुंतागुंतीच्या होण्याआधीच सुटू शकतील. यासंबंधी रोजनिशीमध्ये त्यांनी काही लिहिले असल्यास जबाबदारीच्या भावनेने एकांतात त्यांच्याशी चर्चा करा. काही पर्सनल लिहिलं असेल तर एकांतात बोला त्यांच्याशी, मार्गदर्शन करा. यामुळे आतताईपणे, निराशेने आत्महत्येसारखी टोकाची भूमिका ते घेणार नाहीत. आत्महत्या ही तर टोकाची भूमिका झाली, पण कधी कधी मुलं निराश होऊन जातात, मुलं वेगळ्या चुकीच्या सवयींच्या अधीन जातात. अशा कित्येक गोष्टी, कोणाला त्रास देत असतात मुद्दामहून, कुठे घरचा राग काढत असतील, काय करत असतील, तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्याशी जबाबदारीच्या भावनेने तुम्ही बोला. कधी कधी एखादा विद्यार्थी असतो, आई वडील नसतात किंवा आई वडील गावी आहेत, काका काकींकडे, आजीकडे राहून शिक्षण घेत असतो आणि त्याचा वाढदिवसच साजरा केला जात नसतो किंवा मन मोकळं करायला कोणी नसतं, तर ही चिडचिड ती बाहेर विद्यार्थ्यांवर निघू शकते दुसऱ्या.
तर हे जे तुम्ही साध्या साध्या गोष्टी आहेत त्या समजून घेतल्यात किंवा कोणी घरून मार्कांचं प्रेशर आणत असतं आणि तो विषयच समजत नसतो, तर त्यामुळे ह्या गोष्टी समजून घ्या, त्यांच्याशी चर्चा करा, इतरांसमोर त्यांना फटकन त्यावरून बोलू नका. rojnishi उपक्रमामध्ये मार्क मिळवणे किंवा पाठांतर या गोष्टीवर भर द्यायचा नसून मुलांचा माइंडसेट आपल्याला विकसित करायचा आहे हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे. मुलांचा माइंडसेट डेव्हलप करायचा आहे, दृष्टिकोन डेव्हलप करायचा आहे, कशा दृष्टीने प्रत्येक गोष्टीकडे बघावं याविषयी विविध उपक्रमातून तुम्हाला सांगण्यात येईल. आत्मनिर्भर युवक उपक्रममध्ये माइंडसेट डेव्हलप करण्यावर अधिक माहिती दिलेली आहे. पण हे लक्षात घ्या की आपल्याला माइंडसेट डेव्हलप करायचं आहे की त्या विद्यार्थ्याच्या मनात एक उत्सुकता जगाविषयी, एक आनंद, स्वतःविषयी एक संतुलित भावना, ना न्यूनगंड ना अहंगंड, पण मी माझ्यातल्या चांगल्या क्षमता मला माहीत आहेत आणि त्यांच्या आधारे मला माझा विकास आणि त्याबरोबर माझ्या समाजाचा, माझ्या कुटुंबाचा, माझ्या राष्ट्राचा विकास साधायचा आहे, ही भावना त्यांच्यामध्ये हळूहळू विकसित व्हायला हवी आणि ह्या कामी शिक्षकांनी पुढाकार घेणं फार आवश्यक आहे. धन्यवाद.